राज्य उत्पादन शुल्क आणि औषध प्रशासनानं ताडी दुकानांवर कारवाई करावी, अन्यथा बाटली फोडो आंदोलन करू, असा इशारा डॉक्टर गोवर्धन सुंचू यांनी दिला.
सोलापूर शहरातील एच ग्रुप, जुना विडी घरकुल, कन्ना चौक, जोडभावीपेठ, जुना कुंभारी नाका, M I D C road, विडी घरकुल या भागात शासनमान्य ताडी दुकानं असून गेल्या काही महिन्यांपासून या ताडी दुकानांमध्ये विषारी केमिकल मिश्रित ताडी विकली जात आहे. अशा तक्रारी अनेक नागरिकांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार कामगार युनियन अशोक चौक इथं दिल्या आहेत. यासंबंधी राज्य उत्पादन शुल्क तसंच औषध तपासणी जिल्हा परिषद यांच्याकडे तक्रारींचं निवेदन सादर करण्यात आलं. या ताडीचे फोटो आणि ताडी देखील पोस्टानं राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांना निवेदनासह पाठवण्यात आलं. या प्रकरणी त्वरित कारवाई न झाल्यास बाटली फोडो आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा राष्ट्रवादी कामगार सेलचे अध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू यांनी दिला. या प्रसंगी बालाजी बुधारम, सतीश दासरी, तिमप्पा मादगुंडी, सतीश गोरंटला, अंबादास देवीदास, सोमनाथ कणकी, नरसिंग संगा, दामोदर एल्दी यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
जुना विडी घरकुल, एच ग्रुप, जुना कुंभारी नाका, कन्ना चौक या ठिकाणी शासनमान्य ताडी दुकान आहेत. गेल्या काही महिन्यापासून त्या ठिकाणी केमिकल मिश्रित त्या वापरून ताडी विकत आहेत. अनेक नागरिकांची अशी तक्रार आहे, तो ताडी पिल्यानंतर अशक्तपणा येणे, कमजोर वाटणे, हातापायाला मुंग्या येणे, बेशुद्ध झाल्यासारखं वाटणे, नपुसत्व येणे, असे अनेक तक्रार आहेत. त्यामुळे आम्ही जिल्हा परिषदेतील औषध प्रशासनाकडे तक्रार दिलेली आहे आणि राज्य उत्पादन शुल शुल्क कार्यालय नितीन धार्मिक साहेब यांच्याकडे आम्ही तक्रार दिलेली आहे. गेल्या वेळेसुद्धा आम्ही घरकुल संबंधित तक्रार दिलेली, काही चौकशी होताना दिसत नाही. आता सुद्धा तक्रार दिलेली आहे, पण काय चौकशी होता का नाही ते बघावं लागेल आणि चौकशी करावं लागेल, अन्यथा आम्हाला बाटली फोडो आंदोलन करावं लागेल.